नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनच्या हमी भावावर सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या महत्त्वाच्या निर्णयाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. ही बातमी शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो नमस्कार. आज दिनांक 18 नोव्हेंबर 2024ला लोकमत या पेपरमध्ये एक बातमी आलेली आहे. त्यामध्ये असं दिलेलं आहे की 15% ओलावा असलेल्या सोयाबीनची हमी भावाने खरेदी केल्या जाईल, असे आदेश केंद्रीय कृषी मंत्रालयाने जारी केलेले आहे. तर आपण ही बातमी सविस्तर बघूया. पहिलं येते याच्यामध्ये काही मुद्दे आपण याच्यातले काढून आपण यामधले काही मुद्द्यावर चर्चा करूया किंवा त्याबद्दल आपण थोडी माहिती बघूया. पहिला आहे सरकारचा निर्णय. यामध्ये काय होतं की महाराष्ट्रातील soyabean उत्पादक शेतकऱ्यांना मोठी दिलासा देणारी ही बातमी आहे. या बातमीवरून आपल्याला कळतं की नंतर आहे की केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या आदेशानुसार 15% ओलावा असलेल्या सोयाबीनची हमी भावाने खरेदी केली जाणार आहे. सुरुवातीला काय होत होतं की 12% ओलावा असेल तरच ते हमी भावाने खरेदी केल्या जाते. तर यामध्ये केंद्रीय सरकारच्या या बातमीनुसार सोयाबीनचे 15% ओलावा असलेल्या सोयाबीनच्या खरेदी ही हमी भावाने केली जाईल आणि राज्यातील खरेदी केंद्रांची संख्या वाढवण्यात येणार असून यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल, हे सुद्धा या निर्णयामध्ये आपल्याला दिसून येतं. दुसरं म्हणजे की मुख्यमंत्री आणि प्रशासनाच्या सूचना काय झालेल्या आहे, तर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी शेतकऱ्यांसाठी हे निर्णय तातडीने लागू करण्याचे निर्देश दिलेले आहे की ज्याचा फायदा हजारो शेतकऱ्यांना आपला soyabean विकण्यासाठी होईल. नंतर आहे की राज्यातील जी खरेदी केंद्राच्या व्यवस्थापनासाठी नवीन यंत्रणा उभारण्यात येणार आहे. जी काही जुनी आहे त्याला पुन्हा नवीन तंत्रज्ञान, नवीन यंत्रणा त्यामध्ये उभारण्यात श्री एकनाथजी शिंदे यांनी आदेश दिलेले आपल्याला इथे या बातमीमध्ये आपल्याला दिसून पडतं. यामध्ये सोयाबीनशिवाय कापसाचीही खरेदी करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्यांसाठी मुख्य फायदे काय आहे. या बातमीनुसार शेतकऱ्यांना कोणते फायदे होणार आहे, तर 15% ओलाव्याचा नियम. बघा, सुरुवातीला काय होत होतं की 12% पर्यंत ओलावा असलेल्या सोयाबीनला हमी भावाप्रमाणे भाव मिळत होता, परंतु आता या बातमीनुसार 15% पर्यंत ओलावा असलेल्या सोयाबीनला हमी भाव मिळेल. यामुळे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचा आपल्याला फायदा होताना या बातमीनुसार दिसून येतो. खरेदी प्रक्रिया सुलभ होणे. सरकारने खरेदी प्रक्रियेत पारदर्शकता आणण्याचे वचन दिलेले या बातमीमध्ये आपल्याला दिसून येतं. नवीन केंद्रे उघडणे म्हणजे खरेदी केंद्रांची संख्या शेतकऱ्यांसाठी खूप जास्त वाढवण्यात येणार आहे. यामुळे काय होणार आहे की आपल्याला वेगवेगळ्या बाजारातनी आपला माल विकण्यासाठी खूप दूरदूरचं अंतर कापून आपल्याला तिथे बाजार केंद्रामध्ये विकण्यासाठी न्यावं लागेल. त्यामुळे आपल्याला नेण्या आणण्याचा खर्च आपला वाढत होता. तर हेच बाब शासनाने निदर्शनास आणून नवीन केंद्र उघडण्यासाठी शासनाने आदेश दिलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांचा प्रवासासाठी जो काही अंतराचा पल्ला होता तो कमी होणार आहे आणि यामुळे आपल्याला सुद्धा थोडा खर्च आपला कमी होणार आहे. ही एक महत्त्वाची या बातमीमध्ये आपल्याला दिसून येतं. नंतर आपल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी काय आहे तर शेतकऱ्यांनी त्यांची soyabean तयारी ठेवावी आणि खरेदी केंद्राशी संपर्क साधावा. अधिकृत कागदपत्रासह केंद्रावर soyabean विक्रीसाठी नोंदणी करावी. कोणत्याही अडचणी जर आल्या तर कृषी विभागाशी संपर्क साधावा असं यामध्ये आपल्याला या बातमीमध्ये दिलेलं आहे. नंतर बघा की याच निर्णयामध्ये कांद्याची जी निर्यात बंदी आहे हे सुद्धा आपल्याला उठवलेली या बातमीमध्ये दिसून येते. केंद्र सरकारने काय केलेलं आहे की कांद्याच्या निर्यातीवरील बंदी उठवलेली आपल्याला या बातमीमध्ये समजून येतं. दुसरी बातमी अशी आहे की कांद्यावरचा जो निर्यात शुल्क होता तो 40% वरून 20% करण्यात आलेला आहे. तर असं आपल्याला यामध्ये दिसून येतं. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा योग्य भाव मिळेल, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि कृषी क्षेत्राला चालना मिळेल असं या बातमीनुसार आपल्याला समजून येतं. केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आहे हे आपल्याला या बातमीमध्ये दिसून येतं. यामुळे शेतकरी वर्गाला आर्थिक स्थैर्य मिळू शकेल. या निर्णयाचा परिणाम शेतकरी, व्यापारी आणि ग्राहक या सर्वांवर होताना आपल्याला दिसून येईल. मित्रांनो, हा निर्णय शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटते जरूर कमेंट्समध्ये मला कळवा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.